ही संस्थाही स्थापन झाली, क्रांती बाळींद्र भक्तिज्योती महाज्योती स्थापन झाली. आणि त्या हे ते स्थापन होण्यामागे सुद्धा ओबीसी जन मोर्चाचा दिगंबर सरांचा, प्रकाश सरांचा खूप मोठा रोल आहे. आणि ती संस्था स्थापन झाल्यामुळे ओबीसी समाजातल्या आपल्या गोरगरीब विद्यार्थ्यांना थोडंसं पाठबळ मिळतं आणि ते विद्यार्थी वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा असतील, पी एच डी असेल किंवा एअरफोर्समध्ये जाण्यासाठी ज्या योजना असतील किंवा जे शिक्षण असेल तर ते घेऊ शकतात. त्याचे कोचिंग वगैरे त्यांना चांगल्या पद्धतीने मिळतं. राज्य सरकार दोन हजार बावीसपर्यंत पी एच डी करणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांना फेलोशिप देत होते. फेलोशिप म्हणजे त्यांना अर्थसहाय्य केलं जात होतं तुझ्या पी एच डीसाठी. कारण पी एच डी करण्यासाठी खर्च किती आता मॅडम एक चांगलं त्यांनी पानसरे सरांना वगैरे चांगला सगळा अनुभव आहे. तर तो खर्च विद्यार्थ्यांना, सर्वसामान्य कुटुंबातल्या विद्यार्थ्यांना पेलत नाही, झेपत नाही, म्हणून शासन हे विद्यार्थ्यांना मदत करत असतं. हे करत असताना दोन हजार बावीसपर्यंत सगळ्या विद्यार्थ्यांना फेलोशिप दिली गेली. पण दोन हजार तेवीसमध्ये शासनाने आमचे फॉर्म भरून झाले, जवळपास पंधराशे विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले आणि पी एच डी करताना आम्हाला फेलोशिप मिळाली.